खूप मजेत असाल, आनंदात असाल. मी प्रियंका तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा आणखी माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. आजचा तुमचा दिवस आनंदाचा, सुखाचा, आरोग्याचा, चांगला आणि मस्त जावो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर आजच्या ब्लॉगमध्ये काय आहे, तर आजच्या ब्लॉगमध्ये मी तुमच्यासोबत आपलं जे करवंद असतात ना त्याची आमटीची रेसिपी शेअर करणार आहे. तर झालं असं की काकूंनी मला <laughs> करवंद आणून दिले, म्हणलं तुला जर लोणचं बनवायचं असेल तर घे, पण मला लोणचं बनवता येतं, पण शक्यतो म्हणजे जास्त जेवढ्या वेळेस मी लोणचं बनवलं तेवढ्या वेळेस माझ्या हातचं जे लोणचं होतं ते खराबच झालं. त्यामुळे मी लोणचं <laughs> बनवतच नसते, कारण कधी आपण काय होतं ना, आपण एवढं सर्व मेहनतीनं बनवतो, मग त्याच्यानंतर ते खराब होतं, आपलं खूप मन दुखतं. माझं तसंच आहे, माझं खूप मन दुखतं. त्यापेक्षा मी अगोदर म्हणते की नाही, मला हे बनवायचंच नाही आहे, मला माझ्या हाताने जे चांगलं होतं मी तेच बनवत असते. तर मग मी लोणचं बनवतच नाही. तर म्हटलं मग ते करवंद आता लोणचं नाही बनवलं तर तसेच राहतील. तर म्हटलं चला एक काहीतरी नवीन करून पाहते. तर मग असं ठरवलं की मी आता करवंदाची आमटीच बनवते, लुंजी. म्हटलं जशी आंब्याची बनवते तशीच बनवून पाहते. तर म्हटलं चला त्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करावी. खूप म्हणजे अशी काही हार्डवाली, म्हणजे एकदम काय म्हणतात त्याला, खूप कठीण अशी रेसिपी नाही, एकदम सिम्पल रेसिपी आहे, खूप साधी रेसिपी आहे आणि खूप छोटीशी आहे. तर व्हिडिओ खूप खूप जास्त काही मोठा नाही आहे, छोटासाच व्हिडिओ आहे. तर अगोदर काय करते, आता किट्टूला सर्दी झालेली आहे, त्यामुळे तो पोळी भाजी वगैरे जास्त खात नाही आहे, कारण त्याचं तोंड खराब झालेलं आहे, म्हणजे चव तोंडाची खराब झालेली आहे. तर मग त्याच्यासाठी अगोदर आता म्हटलं काहीतरी खायला बनवते. तर त्याच्यासाठी अप्पे बनवते मी अगोदर रव्याचे. मग त्याच्यानंतर जी आपली करवंदाची आमटीची रेसिपी आहे ते तुमच्यासोबत शेअर करते. तर चला व्हिडिओ तुम्ही समोर कंटिन्यू पहा, मी किट्टूसाठी अप्पे बनवते. तर मी तर किट्टूसाठी रव्याचे अप्पे बनवले आणि अप्पे खूप मस्त दिसत आहेत. आता खायला काय माहीत कसे लागतात. तर
मोहन उसकी बकरी बदल देता है। थोड़ी देर बाद भोलू नींद से उठता है।
चलो मोहन भाई, अब मैं निकलता हूँ।
भोलू बकरी को लेकर वहां से निकल जाता है। कुछ देर बाद भोलू अपने घर पहुंचता है।
माँ, ये देखो आज मैं क्या लाया हूँ। अब क्या है?
माँ का ध्यान बकरी की तरफ जाता है।
हे भगवान, ये बकरी कहाँ से उठा के लाया तू?
माँ, ये जादुई बकरी है।
<laughs> अरे भगवान, इस लड़के को क्या हो गया है?
अरे माँ, ये सच में जादुई बकरी है।
वो कैसे?
देखो माँ।
गोलू बकरी को गुदगुदी करता है, पर बकरी हंसने के बजाय जोर से चिल्लाने लगती है।
अरे अब हंसो भी।
क्या बोलो तुम भी, बाहर से कुछ भी उठाकर लाते हो और घर आकर पागलों जैसी बातें करते हो।
अब तो मैं उन भूतों को नहीं छोड़ूंगा।
दूसरे दिन गोलू उस पेड़ के पास जाता है जहाँ वो रहते थे।
आज तो मैं तुम्हें सच में खा जाऊंगा।
क्या हुआ मालिक?
तुमने मुझे फिर से उल्लू बनाया, अब मैं तुम्हें नहीं छोड़ूंगा।
क्या ये कैसे हो सकता है? मालिक, आप यहाँ से बकरी और हंडी लेकर कहाँ गए थे?
यहाँ से निकलकर मैं अपने दोस्त के घर जाता था, उसके घर थोड़ी देर आराम करके घर वापस जाता था।
चला तर मग आपल्या आमटीच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर मी सर्वप्रथम काय केलं, हे जे करवंद होते ना हे मी दहा पाच मिनटं असे पाण्यामध्ये भिजत घातले. मला काय वाटतं की जेणेकरून याच्यावरची जे धूळ वगैरे किंवा याला माती वगैरे जे चिटकलेली असते ना ते पूर्णतः निघून गेली पाहिजे, म्हणून थोडा वेळ पाण्यात भिजत घातले. तुमच्याजवळ टाईम नसेल तर तुम्ही धुवूनसुद्धा घेऊ शकता. माझ्याजवळ टाईम होता म्हणून मी अगोदरच ते थोडा वेळ पाण्यात मुरू दिले होते छानपैकी. त्याच्यानंतर एक कॉटनची नॅपकिन घेतली, स्वच्छ धुतलेली नॅपकिन घेतली आणि त्याच्यावर हे जे करवंद होते पूर्ण ते त्याच्यावर टाकले आणि अशी दोन्ही हाताने एकदम प्रेस करून छानपैकी त्यांना असं कोरडं करून घेतलं. थोडा वेळ असेच नॅपकिनवर करवंद मी हवेशीर ठेवले आणि छानपैकी असे सुकू दिले. करवंदाला जर देठ वगैरे असतील तर ते तुम्ही काढून घ्या अगोदर. आणि नंतर काय केलं, मधातून असे दोन भाग केले करवंदाचे, कट करून घेतले. तुम्ही तीनसुद्धा करू शकता, मिक्सरमधून पेस्ट करून सुद्धा तुम्ही याची आमटी करू शकता. आणि तुम्हाला जर करायची नसेल तर जसे आहेत करवंद तुम्ही तशीच त्याची आमटी करू शकता. पण कट केल्यावर काय होतं, ते लवकर शिजून येतात, म्हणून मी असे त्याचे दोन भागं करून घेतले. आणि त्याच्यानंतर आमटीमध्ये टाकायसाठी मी इथं गूळ घेतला. साखरचा मी तर वापर काही केला नाही, मला वाटतं साखरेपेक्षा गूळ कधीही बराच आहे, म्हणून मी ते अगोदर गूळ खिसून घेतला. मी तर जवळपास दीड वाटी गूळ घेतला. त्याच्यानंतर गॅस चालू केला आणि गॅसवर जाडसर एक कढई ठेवली, त्याच्यामध्ये एक पळी तेल घातलं, त्याच्यामध्ये एक थो सॉरी अर्धा चमचा आपली जी मोहरी असते ना ते घातली, ती छानपैकी अशी फुटू दिली. त्याच्यानंतर अर्धा चमचा मी र जिरा टाकला आणि त्याच्यानंतर मग थोडीशी हळद टाकली, छान असा रंग आला पाहिजे आमटीला म्हणून. त्याच्यानंतर थोडीशी आपलं लाल तिखट टाकलं, धनिया पावडर टाकली. धनिया पावडर तुमच्याजवळ असेल तर टाका, नसेल तर नाही टाकले तरीही चालेल, ते ऑप्शनल आहे. त्याच्यानंतर आपले जे कट केलेले करवंद होते पूर्ण ते याच्यामध्ये टाकून दिले आणि छानपैकी असे परतून घेतले. आणि आमटीमध्ये मी ते चवीपुरतं थोडंसं मीठ टाकत आहे आणि ते एकदम छानपैकी असे मिक्स करून घेते, जेणे पूर्ण करून ते करवंदाला लागलं पाहिजे. आणि इथं मग थोडा वेळ शिजत आले पाहिजे म्हणून त्याच्यावर मी झाकण ठेवते. तर आता बघते आपले जे करवंद आहेत ते शिजत आले की नाही. तर करवंद थोडेफार शिजत आलेले आहेत. तर आता याच्यामध्ये मी काय करते, तर याच्यामध्ये मी गूळ टाकते. जे दीड वाटी मी गूळ किसून घेतलं होतं ना ते याच्यामध्ये ॲड करते आणि छानपैकी त्याला परतून घेते.
तर गूळ जे टाकलेलं होतं ते पूर्ण एकदम मेल्ट झालेलं आहे आणि आपली जी आमटी आहे ते पण छानपैकी अशी शिजून आलेली आहे. करवंद पण छानपैकी अशी शिजून आलेले आहेत. मी तुम्हाला एक करवंद आहे ना ते दाबून दाखवते शिजलं की नाही म्हणून. तर बघा मस्त असं शिजून आलेलं आहे. तर गॅस बंद करून मी पूर्ण हे जे आमटी होती ते छानपैकी अशी थंड होऊ दिली आणि नंतर मग या काचेच्या भरणीमध्ये भरली. तर बघा माझं जे करवंदाची आमटी आहे ते तयार आहे आणि मी टेस्ट करून बघितली, खूप छान झालेली आहे आमटी. चलो बाय.